ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी निधन झालं. त्यांच्या निधनाने संपूर्ण मनोरंजनसृष्टीत शोककळा पसरली आहे. त्यानंतर आता मराठी सिनेविश्वातून आणखीन एक दुःखद बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोतदार यांचंही निधन झाल्याची बातमी समोर आली आहे. अच्युत पोतदार यांनी वयाच्या एक्क्याण्णवाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये त्यांची प्राणज्योत मालवली. achyut potdar 3 idiots प्राध्यापकाच्या भूमिकेसाठी ओळखले जातात. मात्र त्यांच्या निधनाने मराठी चित्रपटसृष्टीसह हिंदी सिनेसृष्टीतही शोककळा पसरली आहे. चित्रपट, मालिका, जाहिरात, नाटक अशा माध्यमातून अच्युत पोतदार यांनी प्रेक्षकांचे मनोरंजन केले. फक्त मराठीतच नव्हे तर हिंदी चित्रपटांमध्येही त्यांनी स्मरणीय भूमिका निभावल्या. अच्युत पोतदार यांनी झी मराठीवरील माझा होशील ना या मालिकेत आजोबांची भूमिका साकारली होती. अच्युत पोतदार यांनी थ्री इडियट्स, तेजाब, परिंदा, अंगार, रंगीला अशा अनेक चित्रपटांमध्ये विविधांगी भूमिका निभावल्या होत्या. तसेच अच्युत पोतदार यांचे भारतीय चित्रपटसृष्टीत खूप मोठे योगदान आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.